Bye bye. या, पुन्हा या. तर कालचा व्हिडिओ तुम्हाला मी शेअर केला होता. तर आज त्यांना ना जायचं होतं शिर्डीला दर्शनासाठी. तर सकाळी त्यांचा चहा वगैरे झाला, त्यांचं सगळं काही आवरलं गेलं आणि सगळ्यांसाठी मस्त केले पोह्यांचा नाश्ता. तर या तुम्हीही पण पोह्यांचा नाश्ता करायला. तर
खूप मोठे बात आहे.
ब्लॉग चांगले बनव.
हो, ब्लॉग चांगले असतात.
मी बघायच्या आधीच लाईक करते. मला हे म्हणतात तू लाईक करते. मी म्हटलं,
चला, आता आम्ही चाललो आहे शिर्डीला, शिर्डी दर्शनला.
येते. अरे तू ये आमच्याकडे, संदीप यांना घेऊन या.
यायचं सही. हा.
Bye bye. या, पुन्हा या.
अहो नाही ना असं.
तर त्यांना ना शिर्डीला जायचं होतं, तर आमच्या कुंदेवाडीच्या फाट्यापासून आहे ना तिथे बस थांबतात, ट्रॅव्हल्सही थांबतात. तर आम्ही त्यांना सोडवायला सगळे काही पाय निघालो, कारण गाडीवर जाण्यासाठी ते 8 जण होते, तर एवढे शक्य नव्हतं. त्यामुळे आम्ही सगळे काही पायी पायी त्यांना सोडवण्यासाठी आलो.
Bye bye.
सई त्यांना सोडवण्यासाठी आली आहे. Bye bye. Hello Sai, तुला लागलं होतं ना? का ग? मग तू रडत का आली होती?
अगं बोट चमटलं होतं ना तुझं आलं? हा ना इतक्यात.
बॉटल बघून लगेच दुखायचं बंद झालं का बोट दुखणं?
अगं इतक्यात लागलं ना तुला, तू रडत होती ना?
नाही.
ते पाय अजून तू डोळ्यामध्ये तिथं ओलत दिसतंय मला तर.
बघू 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 कुठे? हो, ओले ओले. कोणी आणली ग तुला हे? हे कोणी आणलं ग?
माझा मामा, शौर्य मामा.
<laughs>
नाही.
ते बाबांनी.
त्यांच्या.
ते आले होते नाही का आपल्या घरी, आपले पाहुणे बाबा आहे ते.
बाबा.
हो.
मुंबईचे.
कोकणची बाबा आहे, कोकणची.
कोणचे?
हो.
कुठले?
कोणते?
<laughs> कोकण.
टोन.
हो. <laughs> त्यांनी तुला काय काय आणलं कसं?
फोन.
काय आणलं दाखवती का तू सगळ्यांना? आण बरं बॅग, आण बरं. काय काय आणलं पाय बरं तुला खाऊ काय काय आणलं, आण बरं, जाय बरं पटकन घेऊन ये हं सगळं. काय आणलं त्यांनी आपण सगळ्यांना दाखवू हं.
हवला आणला आमच्या बाबांनी.
कोणी आणला?
आमच्या बाबा.
बापरे, काय ग हे? प्रसाद आहे प्रसाद.
खायचंय.
हो, खायचंय आपल्याला, तिथे ठेव. आणि अजून काय बघ बरं त्यामध्ये, काय बघ बरं. अजून तुला काय दिले ग? पैसे पण दिले आहे ना त्या बाबांनी?
तुला.
पैसे पण दिले ना?
तुला.
पर्समध्ये ठेवले.
तुला पेबा.
तिकडं रूममध्ये. हो बापरे, एवढ्या सगळ्या खाऊ. आमच्या शैला फरशान खूप आवडतं, हो ना सई? दोन दोन प्रसाद. सई, तुला किती पैसे दिले ग त्या बाबांनी? फोडला पण सईने, सई ते फोडला पण. काय आहे ग? ही लाडूचा प्रसाद आहे सई, लाडूचा प्रसाद आहे. घे खाऊन, घ्या खाऊन. जय जय बाप्पाचा प्रसाद आहे, जय जय बाप्पाचा. हां, छान व्हायचं नाही जय जय बाप्पाचा प्रसाद? छान आहे का? सगळ्यांना दे, आजीला दे. ती नको फोडू आता, एकच फोड.
शिर्डीचं वाटतं. नाही, शिर्डीचं नाही. कुठलं काय माहिती.
आता आम्ही सगळे काही नाश्ता करतोय. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही नाश्ता करतोय. तर ते काका मामावशी आलेले होते ना, तर त्याचं सकाळी म्हणजे शिर्डीला त्यांना दर्शनासाठी जायचं होतं, तर ते गेले. माझा नाश्ता वगैरे झाला आणि इथेच फाट्यावरती ना आपल्या ट्रॅव्हल्स थांबतात, तर तिथे थांबलेली होत्या, तर लगेच त्यांना भेटली पण. तर आम्ही गेलो होतो सई सोडवायला, सईचे पप्पा आणि मी. तर त्यांना बसून आलो आणि आता घरी आल्यानंतर आपल्या घरातले बरेच काम असतात ते आवरले आणि आता मस्तपैकी ना भात फ्राय केला आहे आणि आम्ही नाश्ता करतोय.
पप्पा
काय करतोय?
वड्या काय खाणार नाही. ज्याला खायचे खा.
काय?
वडे.
आणि मस्त या सगळं नाश्ता करायला. तर चला आता आहे ना मी घरी चालली आहे. तर सौरभ भाऊ पुण्यावरून आलेला आहे, तर मम्मीच्या घरी थोडंसं काम पण आहे मार्केटमध्ये, तर ते पण करू. चला.
रॅपिंग मारू त्याला.
कोणाला कोणाला कोणाला? सौरभ मामाला भेटायला चालली सई. बाय बाय कर ना सगळ्यांना मग. Bye bye. आमची सई कशी दिसते कॅब घालून? आमचा मुलगा दिसतोय का? नाही, ऊन लागतं बाळा. बाय कर सगळ्यांना, बाय. तर चला, तुम्ही मम्मीकडे आले आणि सौरभ पण आलाय तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे. आणि सगळ्या काही चिल्लर पार्टी बसली आहे आमची, माझ्या छोट्या छोट्या बहिणी. आता आमचा आईस्क्रीम टाईम मस्त. आता वाजले 3 वाजले का 2 वाजले तुमच्या घरात?
साईची खोलायची सुरुवात झाली.
3 काय वाजले आणि सईने सुरुवात पण केली.
मी खोलून देते, चाल चाल, मी खोलून देते.
मोठ
डबल साईला धर डबल.
धर.
सईची सुरुवात पण झाली खायला.
धर ना तुला.
तिला माहिती यातले काढायले ती एवढी येडे का दिवस रिकामं पोकळ ये.
आईस्क्रीम लवर आहे. सौरभ भाऊ पण आला आहे आणि ड्युटी पण चालली आहे. आणि आमच्या सोबत सुट्टी आहे काय?
ड्युटी नाही चालू, सुट्टी आहे.
मग हे काय पिक्चर डाउनलोड करतोय.
पिक्चर डाउनलोड करतोय.
ही आजीला आणि नानीला देऊन ये छकुला मॅडम.
धर ना पिल्लू, तुला धर.
आणि माझ्यासाठी मस्त कोण कुल्फी नाही आवडत मला, कुल्फी.
झालं ते.
ए पिल्लू, इकडं
आणि ना पाहिजे.
दाखवू उल्फी अशी.
सगळ्यांना बोलव, या खायला बोल.
या खायला.
देशील का तू सगळ्यांना देशील? नाही.
मग कोणाला बोलत होती?
मग बोलवते पण आणि देणार पण नाही, मग कोणाची द्यायची? तर बराच टाईम मम्मी तिथं बसलो, कारण ताई येणार होत्या आणि त्यांना पण आहे ना बस स्टँडवरून घरी घेऊन जायचं होतं, तर त्यांना अजून आहे ना वेळ होता, तर बराच टाईम बसलो. त्यानंतर इथेच मम्मीच्या शेजारी राहतात ना त्या मावशींच्या घरासमोर कोकोट होळी, म्हणजे होळीच्या आदल्या दिवशी ना इकडे रावण दहन केला जातो. तर असं छोट्या मुलांनी छान मस्त रावण केलेलं होतं आणि सायंकाळी तो दहन करणार. तर आम्हीही सगळे आलो आणि ताई पण आहे ना आलेल्या होत्या सुट्टीवरती. तर आता होळी धुलिवंदन आहे ना, तर सणानिमित्त घरी आल्या. तर ताई आल्यानंतर बराच टाईम आहे ना आम्ही गप्पा वगैरे मारल्या. त्यानंतर सायंकाळ झाली होती आणि मस्त पावभाजीचा बेत करायचा होता. तर पाव आणण्यासाठी आम्हाला पुन्हा सिन्नरला जावं लागलं. तर येताना म्हणजे आम्ही 6, 6:30ला गेलो होतो आणि भरपूर अशी गर्दी होती मार्केटमध्ये, कारण आज होता शनिवार. तर पाव वगैरे घेतली, भाजीपाला वगैरे घेतला आणि सई बघा मस्तपैकी मेकअप करून बसलेली होती. काय खाते तू? आणि तुझा मेकअप कोणी केला एवढा? एवढा मेकअप कोणी केला? आमच्या सईला पेस्ट्री आणली सईच्या पप्पाने. छान आहे का ग? छान आहे.
हाताला माखवून इकडं.
ए सई, ए सई, सई, आज तुला पापड आण जा ना. आजी भाजते का? आणि तुझा मेकअप कोणी केला का एवढा छान? कोणाच्या आत्तूनी? तुझ्या आत्तू का?
मग आज तुला एक पी दे ना बेटा.
तर चला, मस्त पावभाजी पण तयार झाली आहे. सईसाठी शिरा पण केला आहे आणि आता पाव गरम करते मस्तपैकी. आज आपली मस्त मेजवानी पावभाजी. तर ताई पण आलेले आहे. तर आता होळी धुलीवंदन आहे ना, तर त्या सुट्टी घेऊन आलेल्या आहे. तर असतील धुलीवंदन म्हणजे 2-3 दिवस आहेच, तर तुम्हाला सगळे ब्लॉग येतीलच. तर चला, आता आम्ही पाव गरम करतो, जेवण करतो. आता पाव नको आहे.
यहाँ चातन को समाप्त करने आए, परंतु सब असफल रहे। अंत में
अगं बसू दे ना सई पप्पांना तिथे बसू दे, तू बस चल इथे.
चातन को समाप्त करने आए.
तर चला, आता आम्ही जेवण करायला बसलोय.
Bye bye.
Bye bye.